नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण ओल्या हरभऱ्यापासून मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये हे जे ओले हरभरे आहे हे बाजारामध्ये मिळतात, तर ही मसाले भाताची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतो. कुकरमध्ये आज आपण बनवतो आहे त्यामुळे अगदी झटपट सुद्धा तयार होणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाले भात बनवण्यासाठी इथे मी एक कप साधे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही बासमती तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून याला बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे खूप जास्त वेळ भिजत ठेवायचे नाहीये, आपण भाताची बाकीची तयारी करू तोपर्यंत हे पाण्यामध्ये भिजतील. आता लगेचच भात करायला सुरुवात करूया. त्यासाठी कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये काही खडे मसाले मी टाकते आहे. दोन ते तीन तेजपान घेतलेले आहे, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची, एक हिरवी विलायची, त्यानंतर तीन ते चार काळी मिरी आणि तीन चार लवंग यामध्ये टाकून घेतल्या. आता हे खडे मसाले थोडेसे तेलावरती परतून घ्यायचे आहे, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे तो भातामध्ये छान उतरेल. खडे मसाले परतून झालेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकून घेतली. सोबतच दोन मोठ्या आकाराचे कांदे लांब चिरून टाकलेले आहे. आता कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त काळा करायचा नाही. बघा कांदा इथे छान परतून झालेला आहे, याला सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये हिरवं वाटण टाकायचं आहे. तर यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट केली होती ती टाकून घेतलेली आहे. आता हे जे वाटण आहे हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये सगळे पदार्थ आपण कच्चे वापरले होते त्यामुळे थोडंसं याला इथे परतणं गरजेचं आहे. बघा हे जे हिरवं वाटण आहे हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. मिरच्या मी थोड्या कमी वापरल्या होत्या त्यामुळे इथे एक चमचा लाल तिखट टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकून घेतला. सोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बघा मसाले जे आहे ते छान परतून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला हरभरा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी पाऊण वाटी हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहे. हे ताजे हिरवे हरभऱ्याचे दाणे आहे, हे स्वच्छ मी धुवून घेतले होते, ते यामध्ये टाकून घेते आहे. तर याचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे पाऊण वाटी घेतलेले आहे. सोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा टाकलेला आहे. बटाटा टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकला तरी सुद्धा चालणार आहे. आता हे दाणे आणि बटाटा जो आहे हे आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये जे तांदूळ आपण धुवून ठेवले होते, भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ते तांदूळ सुद्धा यामध्येच टाकायचे. आता तांदूळ टाकल्यानंतर ते मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे एक ते दोन मिनिटं.
तर बघा, तांदूळ जे आहे ते अगदी व्यवस्थित इथे मी परतून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला भातासाठी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भात छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर इथे मी एक कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी दीड ते पावणे दोन कप इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपण यामध्ये ओले हरभरे वापरलेले आहे त्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये भात बनवतो आहे त्यामुळे तांदळाच्या डबल पाणी न टाकता थोडंसं कमी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने या पाण्याला एक उकळी आली की कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस मी बंद केला होता. आता कुकर जो आहे तो छान थंड करून घेतला. आता भात आपला रेडी झालेला आहे. आता आपण चेक करून घेऊया. कुकरचं झाकण मी इथे काढून घेतलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. या मसाले भाताचा सुगंध घरभर दरवळतो आहे. आपण यामध्ये खडे मसाल्यांचा वापर केला होता. भाताचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत भात आपला तयार झालेला आहे. हा भात आपण सर्व करून घेऊया. कुकरमध्ये भात आपण बनवला होता त्यामुळे अगदी झटपट तयार झालेला आहे. आता हिवाळ्यामध्ये हे जे हरभरे आहे हिरवे, हे भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. तर ही मसाले भाताची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर दह्याबरोबर, कढीबरोबर किंवा रायत्याबरोबर हा मसाले भात तुम्ही सर्व करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.